सुटल्या.
मगाशी
गाड्या सुटल्या. सेमी फायनल चार सुटला.
चार मध्ये लढत चालू आहे. दुशाचा रणसंग्राम आहे. कोण होणार फायनलला पात्र? सुंदर गाड्या जात आहेत. सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. लांब लचक उसाचं कांड शहाऐंशी झिरो बत्तीस
सेमी फायनल
अपसिंगरांनी.
सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चार मध्ये फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रियांशी मोरे अमरापूर, समाजसेवक संतोष ढोलकर ठाणे विटावा ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक सात वर धावलेली गाडी कुमारी वेणीसा सचिन दायगुडे, निलेश दायगुडे घरणिकी, रोहित शिंगाडे, रोहित गोडसे, शाहरुख मुलानी कुळकजाईकरांची गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला प्रियांशु पप्पू सडमोरे अमरापूर उडीसा यांच्या ठिकाणी बाजा पळाला. त्याजोडा डावीला पळाला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांच्या ठिकाणी सुंदर पळाला. सुंदर गाडी फायनल आफात गेली आकुडर अपसिंगरांनी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली. वेनिसा सचिन दागडे, निलेश दागडे घरणिकी, रोहित गोडसे वडोदरा आणि शाहरुख या मुलांनी कुळक जाय यांच्या ठिकाणी चिक्या डॉन पळाला. त्या जोडीला नितीन ड्रायव्हर आरवडकरांचा विमान पळाला. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र. नितीन ड्रायव्हरना त्याबद्दल दोन्ही विधीचा बैलगाडी मालकांचं.